मान्यवर यांना मानवंदना देऊ आणि आपल्या व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं आता मी नाव घेत नाही तर त्यांचं स्वागत पहिला करते. तरी तसेच समोर असलेले पत्रकार आणि जमलेले सर्व बंधू भगिनी, तुम्हाला सगळ्यांना पहिला माझा नमस्कार. आणि आता मी माझे दोन शब्द फक्त तुमच्या समोर मांडते, कारण सतत मला आता बोलायला सांगतायत, हळूहळू सवय होते. मी सवय नव्हती मला की माईक घेऊन बोलायची, मला सवय फक्त नगरपालिकेमध्ये दादांवर ओरडायची होती, तिथे माझा आवाज बरोबर निघायचा. फक्त खरंच सवय होती, मी भांडायची आणि माझ्या कामासाठी मी सरळ दादांना सांगितलं होतं त्यावेळेस, आठवत असेल तर, की मला जनतेने निवडून दिलं आहे ते कामं करून घेण्यासाठी आणि ती कामं तुम्हाला मला द्यायलाच लागतील आणि त्यासाठी मी नेहमी आवाज उठवलाय आणि नेहमी दादांशी भांडली आहे आणि त्यांनी सुद्धा मला प्रतिसाद म्हणून अनेक कामं दिली. माझ्या प्रभागात अनेक कामं मला विकास कामं करता आली आणि विकास कामं करत असताना माझे पती हरिश्चंद्र गीते हे सुद्धा माझ्यासोबत होते, कारण मी एक साधी गृहिणी आहे, मी घरातलं काम आणि माझ्या मुलीमध्येच रमणारी आहे, तर त्यांच्याबरोबर त्यांच्या पक्षाचं काम सुद्धा मी तितकंच प्रामाणिकपणे केलं. त्यांनी सांगितलं की इथे मीटिंग आहे, तुला जायला लागेल, मी निघायची आणि जायची. मी कधी विचार नाही केला की माझ्या घरात काय चाललंय. कोरोनाचा काळ, आता मगाशी यांनी सांगितलं, कोरोनाच्या काळात खरंच माझ्या घरात तीन पेशंट होते, माझ्या आत्ते सासूबाई, माझी जाऊबाई आणि सर, तीन पेशंट, तीन बेडरूम मध्ये आणि मी हॉलमध्ये, आमची मुलं सगळी मामाकडे. असं करत असताना सुद्धा पूर्ण वॉर्डामध्ये धान्याचं वाटप असेल, मास्क वाटप असेल, माझ्या कार्यकर्त्या सुद्धा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता माझ्या बरोबर फिरत होत्या आणि सगळीकडे औषधं वाटायची कामं असतील किंवा दादांशी संवाद साधून अनेक आम्ही पेशंट पाठवले आणि त्यांनी सुद्धा ते ऍडमिट करून घेतले, आम्हाला सहकार्य केलंय. त्याचप्रमाणे मी पक्षात सुद्धा ती कामं केली आहेत. आज मला एक गोष्टीचं खूप वाईट वाटतं की मी अनेक कामं करत असताना आमदार साहेबांच्या, खासदार साहेबांच्या निधीतनं काही कामं केली, मी स्वतः पाठपुरावा केला, फक्त माझे नातेवाईक नाही म्हणून ते काय माझं काम नव्हतं. आज दुसरे सांगतायत की ते माझं काम आहे, मी केलंय, रांजी रोड मी बनवलं असं म्हणणारे जे आहेत त्यांना विचारायचंय की जर आमदार खासदार साहेब जर आपले नातेवाईक असले तर ते काम आपल्या नावावर होतं का? साहेबांनी केलेलं काम असं असेल तर मग ते काम कदाचित त्यांनीच केलं असेल.
माझे नातेवाईक नाही ना आमदार खासदार, म्हणून कदाचित तसं असेल की वार्डातला नगरसेवक काम करत नाही तर आपल्या घरातली जे आपले नातेवाईक आहेत ते काम करत असतील. मी प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचलेली आहे. मला शिवसेनेत जाताना खूप त्रास झाला. मला म्हणजे आम्हाला खूप स्वतःला समजवायला लागलं की आपल्यावर अन्याय झालाय आणि त्या व्यक्तीला बिनविरोध निवडून देण्यापेक्षा जे होईल ते होईल, पण आपण लढाई करायला हवी. आणि त्यासाठी मी हा निर्णय घेतला आणि पहिल्यांदा आयुष्यात मी माझ्या नवऱ्याचं न ऐकता स्वतःच्याच मनाने हा निर्णय घेतला. माझ्या कुटुंबाने त्यात मला सहकार्य केलं. दादांनी आमच्या शिव्या दिल्या, फक्त मारायचेच बाकी होते सरांना की तू असं का करतोस, पण आम्ही त्यांचं ऐकलं नाही आणि दादांवर, वामनदादांवर विश्वास ठेवलाय आणि तो विश्वास आता मला वाटतं माझी जनता आपल्याला वीस तारखेला मतदान करून ते आपल्याला आशीर्वाद नक्कीच देतील आणि आपला मत, बहुमूल्य मत मला देऊन आपली निशाणी धनुष्यबाण ही निवडून देतील आणि बाकी उमेदवार सुद्धा निवडून येतीलच. पण आता जे वीस तारखेची लढाई आहे त्याबरोबर त्यासाठी माझ्याबरोबर असलेल्या या माझ्या सगळ्या भगिनी मला मदत करतील, कारण पुढे आपल्याला अनेक कार्य करायचे आहेत. आता मी बोलले की मी दहा दिवस झाले डोअर टू डोअर जाते, पण मी दहा दिवस मी गेली दोन महिने डोअर टू डोअर जाते आणि जात असताना अनेक समस्या माझ्या समोर येत आहेत. माझ्या वार्डात फिरत असताना मला एवढं जाणवलं नाही, कारण बरीच कामं माझी झाली होती. त्यामुळे मला इथपर्यंत आता मात्र तीन प्रभाग, तीन वॉर्डांचा आपला प्रभाग असल्यामुळे तिन्ही वॉर्डात जेव्हा मी फिरली आहे तेव्हा अनेक समस्या माझ्या समोर येत आहेत. पाण्याची सगळेच म्हणतात पाण्याचं आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे आपल्या इथे, पाण्याबरोबर तो सॉल्व्ह होईल, एक सात आठ महिन्यात आपण तो प्रश्न सुटेलच. पण त्याचबरोबर अनेक प्रश्न आहेत. दादा, आपला सातारा परिसर झपाट्याने वाढतो आणि वाढत असताना अनेक महिला, जवळजवळ पन्नास टक्के महिला आपल्या नोकरदार आहेत, मुंबईकडे जातात. पण या दहा वर्षात डबल आपल्या जवळजवळ नागरिकांचा आपला भाग झालेला आहे, परंतु तेवढा हो पण आपल्या तेवढ्या सुविधा झालेल्या नाही. आपल्या ट्रेनने प्रवास करणाऱ्या महिलांचं खूप हाल होत आहेत, कारण घरातलं आवरून जायचं गर्दीमध्ये, पुन्हा आल्यानंतर घरात आवरायचं, त्यामुळे महिला डबा वाढवणे किंवा महिलांची ट्रेन निघायला हवी असं मला वाटतं. त्याचप्रमाणे येस, नक्कीच तुमचा आशीर्वाद असेल तर नक्कीच होतील. आणि त्याचबरोबर आपल्या इथे ग्रामीण रुग्णालय आहे आपल्या प्रभागामध्ये, तर तिथे हव्या त्या सुविधा नाहीत. तर मला असं वाटतं की जेव्हा मी निवडून येईल तर माझं पहिलं काम हे असेल की आपल्या या ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टरांची संख्या वाढवणं किंवा तिथे अनेक सुविधा, औषधं, कारण बरेच वेळा कंप्लेंट येते की तिथे मॅडम आम्ही जातो तर आम्हाला औषधं संपली आहेत किंवा डॉक्टरच वेळेवर नाही, असं बरंच होतंय. तर काय गेली पाच वर्ष प्रशासनाच्या हातात सगळ्या गोष्टी असल्यामुळे, आपले प्रतिनिधी नसल्यामुळे हे सगळं झालेलं आहे. तर आता योग्य प्रतिनिधी तुम्ही निवडून द्याल आणि आम्हाला पुन्हा तुमच्या सेवेची संधी द्याल असं मला मनापासून वाटतं. त्यासाठी आता इथे तुम्ही जे माझ्या सोबत आहात त्या सगळ्यांचे मी आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.